डॉक्टर साहेब या, डॉक्टर साहेब खाली.
हा, बोला.
आम्ही ह्या राख्या पाठवत आहोत. या भावाला, सख्या भावाला तर कुणीही बांधील, आपण हे जवान जे आहेत सीमेवर लढतात, आपल्या देशाचे रक्षण करतात, त्यामुळं आम्ही त्यांना ह्या राख्या पाठवत आहोत. त्यांचं प्रेम आम्हाला मिळावं, त्यांचा स्नेह आम्हाला मिळावं.
काय उपक्रम केला?
या ठिकाणी जो उपक्रम आहे, गेली दरवर्षी आम्ही करतो आहोत. सीमेवरचे जे जवान आहेत त्यांना रक्षाबंधनाच्या या सणाच्या निमित्तानं राख्या पाठवण्याचा कार्यक्रम करीत असतो. त्यामध्ये हा महिलांचा सहभाग असतो आणि यावर्षी सिंदूर ऑपरेशन यशस्वी केल्याबद्दल पंतप्रधान आणि संरक्षण मंत्री या सर्वांना आम्ही राख्या पाठवित आहोत. या राख्या पाठवण्याचा मूळ उद्देश असा आहे की जे आपले जवान या आपल्या घरापासून, कुटुंबापासून लांब असतात, त्यांच्याबरोबर स्नेह, प्रेम आणि आपल्या देशाचं संरक्षण करणारी ही मंडळी या असल्या उत्सवापासून किंवा सणापासून लांब राहतात. तर त्यासाठी आपण एक स्नेह निर्माण व्हावं, प्रेम निर्माण व्हावं आणि त्यांना प्रोत्साहन मिळावं, ही भावना या पाठीमागं राखी पाठवण्याचा मूळ उद्देश आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.